नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुक्कुटपालन व्यवसाय, poultry farming business याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. कुक्कुटपालन म्हणजे कोंबड्यांचे पालन हा एक नफा मिळवून देणारा व्यवसाय आहे. हा व्यवसाय महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागात जास्त प्रमाणात चालतो आणि हा व्यवसाय कमी जागेत, मर्यादित भांडवलामध्ये सुरू करता येतो आणि उत्पन्न अधिक मिळवून देतो. तर कुक्कुटपालनाचे प्रकार. बॉयलर कोंबड्या. या कोंबड्या 45 ते 50 दिवसामध्ये तयार होतात. लेयर कोंबड्या. अंडी उत्पादनासाठी या कोंबड्या खूप फायदेशीर आहेत. देशी कोंबड्या स्थानिक बाजारामध्ये जास्त दराने विक्री होते. कडकनाथ औषधी गुणधर्मामुळे उच्च दर मिळतो. तर आपल्याला सुरुवात कशी करावी लागेल? 100 कोंबड्यांसाठी किमान 500 चौरस फूट जागा लागते आणि खर्च म्हणजेच भांडवल आपल्याला 25,000पासून 1 लाखपर्यंत लागतो. म्हणजे संख्या, जाती आणि प्रकारानुसार आपल्याला खर्च येत असतो. तर आवश्यक गोष्टी: कोंबड्यांसाठी सुरक्षित निवारा हवा आहे, चांगल्या प्रतीचा चारा आणि पाणी, तापमान, हवा खेळती ठेवणे गरजेचे आहे, लसीकरण, वेळोवेळी आरोग्य तपासणी करणे गरजेचे आहे. तर कमाई कशी होते? बॉयलर कोंबड्या. एक कोंबडी 45 दिवसात सुमारे 2 किलो वजनाची होते. बाजारात प्रति किलो 100 ते 150 रुपये दर असतो. 100 कोंबड्यांवरती सरासरी 10,000 ते 15,000 नफा मिळू शकतो. आणि लेयर कोंबड्या. एक कोंबडी वर्षाला 250 ते 300 अंडी देते. अंडी विक्रीमधून आपण चांगले उत्पन्न तयार करू शकतो. तर सरकारी योजना बघूयात. महाराष्ट्र शासन व नाबार्डकडून कुक्कुटपालनासाठी अर्ज व अनुदान योजना असते. प्रशिक्षण शिबिरे व पशुवैद्यकीय मदत असते. यशाचे घटक: योग्य जातींची निवड करणे गरजेचे आहे. चांगली निगा आणि आरोग्य व्यवस्थापन असणे गरजेचे आहे. स्थानिक व्यापाऱ्यांशी चांगला संपर्क ठेवणे फायदेशीर ठरेल. स्वतःचे ब्रँडिंग केल्यास जास्त उत्पन्न मिळू शकते. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हो, आपल्या Kamachya Goshti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.